Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तमाम महाराष्ट्राच्या निवडणुका वीस नोव्हेंबरला झालेल्या आहेत आणि त्या वीस नोव्हेंबरच्या नंतर या महाराष्ट्राचं निकाल तेवीस नोव्हेंबरला लागलेला आहे. आणि या संदर्भात जो महाराष्ट्राचा इतिहास आणि आपण जे निवडणुकीचे निर्णय बघितले त्या निर्णयामध्ये एवढी मोठी तफावत आपल्याला आढळून आलेली आहे की कित्येक लोक या ई व्ही एम मशीनच्या संदर्भात या सगळ्या महाराष्ट्रात तमाम सामान्य जनता बोलत आहे. त्या संदर्भात या ठिकाणी जो Congress पक्ष आहे त्या Congress पक्षाला भरपूर कमी मतं मिळालेले आहेत. ते या विधानसभेमध्ये विरोधी पक्षसुद्धा राहिलेला नाही, अशी अवस्था या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. तर काय या ई व्ही एम विरोधात Congress पक्ष असेल, शरद पवार गट असेल, शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील, काय खऱ्या अर्थानं हे ई व्ही एम मशीनच्या विरोधात खऱ्या अर्थानं जन आंदोलन करतील का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांचे लक्ष वेधले आहे. आणि ही भूमिका आज जनसामान्य सामाजिक संघटन येत्या दहा बारा वर्षापासून लढतो आहे, त्या संघटनेला विरोधी पक्ष सुद्धा सहकार्य करत नाही. म्हणजेच काय, या देशामध्ये Congress आणि बीजेपी दोन्ही पक्ष काय एकामेकाला अवलंबून एकामेकाच्या दबावाखाली काम करतात काय, अशी भूमिका महाराष्ट्रातील लोकांना लागलेली आहे. आणि या देशामध्ये कोणत्याही तंत्रज्ञानाचा विकास झाला नसेल किंवा उत्पत्ती झाली नसेल, हाच देश या टेक्नॉलॉजीला आज आत्मसात करतो आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील लोकांनी चे विचार आहे की जर ज्या देशानं ही ई व्ही एम मशीन या भा-, महाराष्ट्रात किंवा भारतात आणलेली आहे, ही ई व्ही एम मशीन आणणारे प्रथम Congress पक्ष आहे, त्यानंतर बीजेपी आहे. तर काय खऱ्या अर्थानं ही ई व्ही एम मशीनची गरज भारताला काय आहे? आज जे वैज्ञानिक आहेत, ज्यांनी दुनियावर राज केला आहे, दुनियाच्या, अ, विज्ञानामध्ये चमत्कार करणाऱ्या अशा गोष्टी केलेल्या आहेत, ते सुद्धा स्टेटमेंट आहे, सुप्रीम कोर्टाचे स्टेटमेंट आहे की ही निवडणूक पारदर्शकता आणि व्यवस्थित होऊ शकत नाही. तरी सरकार या ईव्हीएम मशीनच्या संदर्भात का दखल घेत नाही? जे देश तंत्रज्ञानानं विकसित आहे त्या देशात टेक्नॉलॉजीचं आविष्कार झालेला आहे, त्या देशात सगळ्या टेक्नॉलॉजी विज्ञानाच्या भरोशावर सगळे तंत्रज्ञान विकसित झालेले आहेत, तेच देश या ईव्हीएम मशीनच्या विरोधात आहेत. मग भारतानं कोणत्याही प्रकारच्या टेक्नॉलॉजी गोष्टीचं संशोधन केलं नाही, घडवलं नाही, हाच देश या ईव्हीएम मशीनच्या समर्थनात काय आहे? समर्थन कशामुळे आहे? काय या देशात ईव्हीएमच्या आधी बॅलेटवर निवडणुका झालेल्या नाही? निवडणुकामध्ये या देशातील लोक काय खऱ्या अर्थानं विकसित झाले, डेव्हलपमेंट झाला, या ग्रामीण भागापर्यंत खऱ्या तंत्रज्ञानाची झळ पोहोचली आहे, सगळ्या लोकांना समजत आहे. या संदर्भात या देशामध्ये आणि या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आज अशी अपेक्षा आहे की काँग्रेसनं हा जनआंदोलन करावं व बॅलेट पेपर घेऊन मतदान करावं अशी भूमिका काँग्रेसनं घेतली पाहिजे, अशी इच्छा जनसामान्यांची आहे. तर काय खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम विरोधात Congress महत्त्वाची भूमिका घेणार, याकडे या महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष वेधलेलं आहे. आज महाराष्ट्रात Congress पक्षाकडे संपूर्ण लोक बघत आहेत की आज हा ईव्हीएमच्या विरोधात ईव्हीएम ही धोकादायक मशीन आहे आणि याच्यामध्ये सेटिंग होतो आहे. ज्या महिलेला कम्प्युटर समजत नाही, मोबाईल समजत नाही, ती पण बोलायला लागली की ही मशीन खोटी आहे. मग काय Congress याच्यावर आवाज उठवणार, या संदर्भात बोलणार की हा ही ईव्हीएम मशीन रद्द झाली पाहिजे आणि बॅलेट पेपर आलं पाहिजे, अशी भूमिका ही Congress करणार का? याकडे या महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेचे लक्ष वेधलेलं आहे. आणि जर हे करायची इच्छा जर काँग्रेसची नसेल, राष्ट्रवादी शरद पवारांची नसेल, तर खऱ्या अर्थानं हे लोक सुद्धा बीजेपीला सहकार्य करतात अशी भावना या महाराष्ट्रातील लोकांची असेल, अशी सामान्य जनतापर्यंत हा आक्रोश आहे. ह्या आक्रोशाला वाचा फोडण्याचं काम आता जर करायचं असेल तर Congress करू शकत आहे, पण जर काँग्रेसनं हे केलं नाही तर खऱ्या अर्थानं बीजेपीला संगली ही Congress पक्ष आहे अशी भूमिका लोकांची राहणार आहे. त्यासाठी संपूर्ण जनतेचं आव्हान आहे की काँग्रेसनं ईव्हीएम विरोधात आवाज उठवलं पाहिजे आणि बायलेटनं चुनाव झालं पाहिजे आणि बायलेट आलंच पाहिजे, म्हणून काँग्रेसनं ही भूमिका घेतली पाहिजे अशी सगळ्या लोकांची चाहूल या पक्षाकडे आहे. बघूया काय ही भूमिका Congress पक्ष घेईल का, हीच सगळ्यांची अपेक्षा आहे.